पाकिस्तान सध्या एका विचित्र अवस्थेतून जातोय. एक तर विजयाची जरी घोषणा केली असली तरी operation sindoor मध्ये जो मार बसलाय तो तिथल्या सत्ताधीशांना चांगलाच माहिती आहे. दुसरी गोष्ट, ज्या दहशतवाद्यांना पाकिस्ताननं संरक्षण देऊन अतिशय व्यवस्थितपणे लपवून ठेवलं होतं त्यांना भारताच्या मिसाईल्सनी बरोबर शोधून काढलं आणि त्यांच्या घरात घुसून त्यांना दणका दिला. आणि हे दोन गोष्टी कमी म्हणून की काय, आता तिसरं एक संकट पाकिस्तानवर आलंय, ते म्हणजे भारतानं पाकिस्तानवर जेवढे हल्ले केले त्यात जवळजवळ 100 दहशतवादी मारले गेले. त्यातून जे काही दहशतवादी लक बाय चान्स वाचले होते त्यातले 3 दहशतवादी मागच्या 15 दिवसात मारले गेलेत. या दहशतवाद्यांना कुणीतरी अज्ञात लोक येऊन गोळी घालून जात आहेत. आता हे अज्ञात लोक म्हणजे कोण हे आपण स्पष्टपणे सांगायची गरज नाही, पण भारताच्या शत्रूंना संपवायचं काम कुणीतरी करतंय हे मात्र नक्की. काल एक महत्वाची घटना याच संदर्भात घडलेली आहे, ती काय ते मी अगोदर सांगतो. भारताने 7 मेच्या रात्री 9 मिसाईल अटॅक पाकिस्तानवर केले. त्यात एक अटॅक पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या bahawalpur या शहरात Jaish e मोहम्मदच्या मरकज सुभान अल्लाह या कॅम्पवर देखील केला होता. यात moulanamasoodazhar याचे 14 नातेवाईक मृत्युमुखी पडले होते, त्याचे इतर सहकारी मृत्युमुखी पडले होते, तो स्वतः मात्र या हल्ल्यात वाचला होता. या भारताच्या हल्ल्यात moulanamasoodazhar बरोबर Jaish e मोहम्मदचा आणखी एक महत्वाचा दहशतवादी Maulana Abdul Aziz Esar हा देखील वाचला होता. मौलाना अब्दुल अजीज हा एक आंतरराष्ट्रीय दहशतवादी आहे. उरी पुलवामाच्या हल्ल्यामागे देखील त्याचा हात होता. 2016च्या नगरोटा इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या मागे देखील त्याची महत्वाची भूमिका होती. जेव्हापासून भारतानं operation sindoor लॉन्च केलं तेव्हापासून हा माणूस एकच सांगत होता की आता आम्ही सगळे मुजाहिद्दीन भारतात सोडणार आणि भारताचे अनेक तुकडे करणार. नरेंद्र मोदींचं नाव घेऊन तो खुलेपणानं धमकी देत होता की तुमच्या तोंडातून आम्ही काश्मीर हिसकावून घेऊ, भारताचे सोव्हिएत युनियन प्रमाणे वेगवेगळे तुकडे करू. तो काय काय म्हणत होता ते सगळं तुम्ही स्वतःच त्याच्या भाषणात बघा.
बारी गज़वा हिंद की है, वारसा पैक्ट टूट गया, सोवियत यूनियन टूट गया, अमेरिका की नाक को काट दिया, अब बारी हिंदुस्तान ही आ रहे हैं, moulanamasoodazhar के मुजाहिदीन आ रहे हैं। नरेंद्र modi संभाल सकता है अपनी हिंदुस्तान की हुकूमत को संभाल, वरना मुजाहिदीन तुम्हारे जबड़े से और तुम्हारी जुबान से कश्मीर का नाम भी छीन लेंगे और कश्मीर के खित्तों को भी छीन लेंगे इंशाअल्लाह।
बड्या बड्या बाता आणि ढोंगण खाताय लाथा अशी परिस्थिती या माणसाची काल झाली. कारण काल 2 जून 2025ला काही अज्ञात इसमांनी या माणसाचा म्हणजे Maulana Abdul Aziz Esarचा गोळ्या घालून खून केला. अजून याबद्दलचं कन्फर्मेशन तिथल्या पोलिसांकडून किंवा सरकारकडून आलेलं नसलं तरी अशा प्रकारची काहीतरी घटना घडलेली आहे. नंतर Jaish e मोहम्मदच्या संबंधित सोशल मीडिया चॅनल्सनी असंही सांगितलं की त्याला कुणीही गोळ्या घातल्या नसून त्याच्या मृत्यूचं कारण अजून अस्पष्ट आहे, पण संदिग्ध आहे. काही लोक म्हणतात की त्याला 2 तारखेला पहाटे हार्ट अटॅक आला आणि त्यात त्याचा गूढ मृत्यू झाला. म्हणजे तुम्ही सगळ्या बातम्या जर बघितला तर प्रत्येक बातमीत ही गोष्ट दिसते की या अब्दुल अजीज एसारचा गूढ मृत्यू झालाय. म्हणजे तो एक नैसर्गिक मृत्यूनं मेलेला नाही, तर त्याला कुठल्या तरी पद्धतीनं मारलं गेलंय, जे पाकिस्तानला सांगणं आता सध्या अडचणीचं वाटतंय. म्हणजे भारताचे तुकडे करायचं स्वप्न बघणारा किंवा भारताला मागच्या महिन्याभरात अनेक वेळा गजवाए हिंद करण्याची धमकी देणारा माणूस अचानकपणे संशयितपणे मारला गेला. पाकिस्तानमध्ये सध्या त्याबद्दल मातम चालू आहे. नक्की काय झालं असावं याच्याबद्दल दोन कयास करता येतात. त्यातला पहिला, पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावर दहशतवाद बोकाळल्यामुळं तिथल्या अनेक दहशतवादी संघटनांच्यात एकमेकांमध्ये स्पर्धा आहे. नवे तरुण आपल्या संघटनेत आणण्याची स्पर्धा आहे. तसेच इतर हेवे दावे आहेत, जसं की सरकारी आशीर्वाद कुठल्या संघटनेला जास्त मिळतो या पद्धतीचे देखील हेवे दावे आहेत. यामध्ये अशाच दोन संघटनांमधल्या वैरामुळं ही हत्या घडली असावी अशी एक शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भारत सरकारचं इंटेलिजन्स डिपार्टमेंट बऱ्याच काळापासून या अब्दुल अजीज एसारला पकडण्याचा प्रयत्न करत होतं, त्याच्यावर लक्ष ठेवून होतं. त्यामुळे भारताच्याच कुठल्या तरी एजंटनं त्याची हत्या केलेली असू शकते. या दोन्ही शक्यता खऱ्या असू शकतात. कारण एक विशेष गोष्ट बघितली तर operation sindoor नंतर भारताला अशाच प्रकारे धमकी देणारा अबू सैफुल्ला, जो लष्कर ए तोयबाचा कमांडर होता, त्याचा काही अज्ञात इस्मांनी 18 मेला गोळ्या घालून खून केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 19 मेला अब्दुल वाहिद कुंबो या दहशतवाद्याचा काही अज्ञात इस्मांनी गोळ्या घालून खून केला. अशा प्रकारे अज्ञात लोकांच्याकडून किंवा अज्ञात पद्धतीनं अतिशय गुप्तपणे कुठलीही गोष्ट दुसऱ्याला न कळता, खबर न लागता हा झालेला operation sindoor नंतरचा तिसऱ्या पाकिस्तानी दहशतवाद्याचा मृत्यू आहे. मागच्या 2 वर्षात पाकिस्तानात अशाच प्रकारे 18 दहशतवादी अज्ञात इस्मांच्याकडून झालेल्या गोळीबारात मारले गेले आहेत. पाकिस्तानमधले मग दहशतवादी असतील, तिथल्या संघटना असेल किंवा तिथलं सरकार असेल, ते या सगळ्या घटनांच्या मागे भारताचा किंवा भारताच्या रॉ या संघटनेचा हात आहे असं सारखं म्हणत असतं. आपल्याकडे याबद्दल अधिकृत असं कुठलंही उत्तर नाही, त्यामुळे आपण अधिकृतपणे असंच म्हणूया की यात रॉचा काहीही संबंध नाही. पण जे जे दहशतवादी ज्या प्रकारे मारले गेले आहेत, ज्या पद्धतीनं ज्या ठिकाणी मारले गेले आहेत ते पाहिलं तर एक लक्षात येतं, तर हे सगळे भारत विरोधी दहशतवादी कारवाया करणारे लोक होते. म्हणजे कोणीतरी भारताला सहानुभूती असणाऱ्या लोकांकडूनच या सगळ्या हत्या केल्या जात आहेत. बाकी गोष्टी तपासानंतर लक्षात येतीलच, पण तुर्तास भारतासाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे की भारताचा शत्रू असलेला आणि भारताचे तुकडे करायचं स्वप्न पाहणारा आणखी एक दहशतवादी मारला गेलाय.
अशाच प्रकारच्या काही हत्या मागच्या 2-3 महिन्यात बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं देखील बलुचिस्तान प्रांतामध्ये केल्या होत्या. म्हणजे जे पाकिस्तानचे सपोर्टर होते त्यांच्या देखील आणि जे भारताचे विरोधक होते त्यांच्या देखील. याबद्दल आणखी काय अपडेट येतात ते आम्ही तुम्हाला सांगूच. या विषयावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला जरूर सांगा. रॉच्या कारवायांबद्दल, रॉ ज्या पद्धतीनं काम करते त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.